हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण खूप हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी करणार आहोत. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी एक बीट घेतलेला आहे मीडियम आकाराचा, त्याला सोलून घेतलेला आहे आणि असे कट करून घेतलेले आळं आणि साध्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि मिरची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचा बेसन टाकून घेते. इथे मी बीट वाटून घेतलेलं आहे, ते आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहे. बारीक कट करून घेतलेला भरपूर सारा असा कोथिंबीर टाकायचा आपल्याला. आपण काही मसाले टाकून घेऊया. इथे मी हळद घेतले आणि मसाला, घरगुती मसाला आहे, आगरी मसाला. इथे जर तुमच्याकडे लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही मसाला नाही टाकला तरी चालणार आहे. इथे आपण मीठ टाकून घेऊया आणि हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आधी सुरुवातीला पाणी नाही टाकायचं आहे, कारण बीट हे कसं ओलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण वाटण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं हाताने ते मिक्स करून घ्या. नंतर लागेल तसं पाणी आपल्याला ते टाकायचं आहे. इथे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तीळ टाकून घेऊया. तीळ कसे खाताना थोडे दाताखाली आले की छान लागतात आणि ह्याला पराठ्याला मजासुद्धा वेगळीच येते. तर आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात. इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी टाकले, तर बीटचं होतं म्हणून त्याला पाणी टाकून त्याच्यामध्ये आपण घेऊयात आणि ते मळून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचे आणि तेल लावून आपल्याला ते मळायचे. याच्यामध्ये झाकण ठेवून आपल्याला 15 मिनटं ठेवून द्यायचे. 15 मिनटं झालेले आहेत, आपला पीठ छान फुललेला आहे. 1-2 मिनटं आपण त्याला फक्त मळून घेऊयात. त्याचे असे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मळून घ्यायचे, त्याचे गोळे तयार करून आपण त्याचे पराठे लाटूया. याच्यावरती आपण पीठ लावून घ्यायचे आणि आपल्याला ते लाटायचे.
किती छान फुलायला लागले बघा. पलटी करून घ्यायचे आपल्याला. इकडे आपण तेल लावायचं आहे, दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपला पराठा मस्त तयार झालेला आहे. बघा किती रंग सुंदर आलेला आहे. ते आपण काढून घेऊयात. हेल्दी आणि टेस्टी बीटचे पराठे आपले तयार झालेले आहेत. खूप मस्त आणि टेस्टी आहेत. रंग किती सुंदर आलेला आहे बघू शकताय तुम्ही. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.